सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे THR वितरणाशी संबंधित. तर पहा, THR वितरण करत असताना तुम्हाला सर्व लाभार्थ्यासमोर ज्या वेगवेगळ्या सूचना प्राप्त होत आहेत किंवा एखाद्या लाभार्थ्याचं जरी तुम्ही THR वितरणाची म्हणजे FRSची पूर्ण प्रक्रिया केल्यानंतरही तुम्ही चेहऱ्याचे प्रमाणीकरण या पर्यायावरती गेल्यानंतर पुन्हा एकदा कॅमेरा ओपन होत आहे. तर कशाप्रकारे ही THRची हजेरी तुम्हाला भरायची आहे आणि तुम्ही कसं ओळखणार की एखाद्या लाभार्थ्याची तुमची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. याची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण स्तनदा मातेचं THR वितरण करून पाहूया. तर पहा, THR वितरणासाठी स्तनदा मातेवरती मी जात आहे. त्यानंतर एक माता निवडते. तर पहा, या मातेसमोर तो अशा प्रकारे माहिती आलेली आहे. तर याच्यामध्ये पहा, इथं तुम्हाला मातेचा फोटो देखील दिसत आहे आणि फोटोच्या इथं तुम्हाला व्हेरीफाईड म्हणूनही आलेला आहे. तर अशा जे लाभार्थी आहेत तुमचे, तर यांचं जे आहे THR वितरण आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही 25 दिवस निवडा, त्यानंतर पाकिट संख्या 4 करा आणि पहा, जर तुम्ही या मातेचे चेहऱ्याचं फेस व्हेरिफिकेशन हा पर्याय निवडला, वरील पर्याय, आणि पुढे गेलात, पहा पुढे, तर पुढे गेल्यानंतर काय होत आहे, तर पुन्हा एकदा तुमचा कॅमेरा ओपन होत आहे आणि फेस कॅप्चरसाठी इथं ती प्रक्रिया इथं चालू होत आहे. तर तुम्हाला वाटत असेल की पुन्हा एकदा आपणास त्या मातेचा फोटो घ्यायचा आहे का, किंवा जरी प्रक्रिया आपण पूर्ण केली असेल तरी अशा प्रकारे या मातेसमोर येत आहे. तर आपण कशा प्रकारे अशा मातेचा THR वितरित करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर पहा, ही जी माता आहे हिच्यासमोर हा फोटो येत आहे आणि याच्यासमोर ग्रीन कलरमध्ये असं दाखवत आहे की व्हेरीफाईड. तर असे जे तुमचे लाभार्थी आहेत ज्यांच्यासमोर THR वितरणासाठी दिवस, पाकिट संख्या आणि इथं फोटो दिसत आहे, असे जे तुमचे सर्व लाभार्थी आहेत त्यांची FRSची प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे. सुरुवातीला ही प्रक्रिया 4 टप्प्यामध्ये पूर्ण होणार होती, परंतु जे मागील अपडेट आलं त्यामध्ये मोबाईल व्हेरिफिकेशनचा वगळण्यात आला आहे या गोष्टीमधून, त्यामुळे ही प्रक्रिया आता 3 टप्प्याची झाली आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा फेस कॅप्चर करायचा आहे आपल्याला फोटो, त्यानंतर eKYC करायचे आहे आणि eKYCचा जो डेटाबेस आहे त्याच्याशी जुळणारा जो फोटो आहे तो पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन व्हेरीफाय करायचा आहे आणि तो फोटो तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतरच इथं व्हेरीफाईड म्हणून येणार आहे. तर अशा लाभार्थ्याचं पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही THR वितरण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला त्या लाभार्थ्याचं व्हेरिफिकेशन करायचं नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, खालील जो पर्याय आहे विदाऊट व्हेरिफिकेशन त्याच्यावरती जाऊन तुम्हाला अशा लाभार्थ्यांचं तुमच्या THR वितरण करायचं आहे. तर तुम्हाला अशी शंका असेल की जर अशा लाभार्थ्याचं अशा प्रकारे तुम्ही THR वितरण केलं आणि त्यानंतर जर म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण झाली का नाही याची खात्रीही कशी करायची मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवणार आहे की तुम्ही कशी खात्री करू शकता की तुमच्या एखाद्या लाभार्थ्याची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर पहा, अशा प्रकारे जिथे जिथे तुमच्या लाभार्थ्याचा फोटो येईल त्या ठिकाणी तुम्हाला खालील पर्याय विदाऊट व्हेरिफिकेशन या पर्यायावरती जाऊन पुढे जायचं आहे. त्यानंतर पहा, या मातेचं THR वितरण झालेलं आहे. त्यानंतर आपण 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील काही बालकं पाहूया की ज्यांच्यासमोर वेगवेगळे काहीतरी सूचना तुम्हाला प्राप्त होत आहेत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे देखील दाखवणार आहे की तुमची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे हे खात्रीशीर तुम्ही कुठे पाहू शकता व कसं पाहू शकता हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लाभार्थ्यांमध्ये जाऊन पाहूया THR वितरण करत असताना काय काय पर्याय उपलब्ध होत आहेत आणि ते कसे उपलब्ध होत आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्या सूचना तुम्हाला प्राप्त होत आहेत त्यानंतर तुम्हाला त्याच्या पुढे काय प्रक्रिया करायची आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण एका लाभार्थ्यावरती जाऊया. त्यानंतर पहा, इथं जी सूचना प्राप्त झाली आहे त्याच्यामध्ये कृपया लाभार्थ्याचा फोटो आणि eKYC पूर्ण करा अशा प्रकारची सूचना आहे. म्हणजे फोटोही घ्या म्हणत आहे आणि eKYC ही करा असा सूचना इथं प्राप्त झाली आहे. तर आपण पुढे जाऊया. पुढे झाल्यानंतर एक्सेप्ट करा. एक्सेप्ट केल्यानंतर पहा, इथं तुम्हाला एक फोटो दिसत आहे. तर तुम्हाला हा जो फोटो आहे तो आहे या बालकाची जे कोणाचं eKYC तुम्ही केलेली असेल त्या व्यक्तीचं तुम्हाला इथं फोटो दिसत आहे. आणि तुम्हाला असा जर पर्याय तुमच्या लाभार्थ्यासमोर येत असेल तर ज्या कोणी व्यक्तीचा तुम्हाला फोटो दिसत असेल त्याचाच तुम्ही इथं फोटो कॅप्चर करायचा आहे. फोटो कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला मी फोटो व्हेरिफिकेशन असा पर्याय व्हेरीफाय करा किंवा रिकॅप्चर म्हणजे पुन्हा एकदा काढा फोटो, असे दोन पर्याय उपलब्ध होतील. त्यामधील तुम्ही फोटोचं व्हेरिफिकेशन करून घ्या. फोटोचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची जी ही प्रक्रिया आहे FRSची ती पूर्ण होणार आहे. तर पुन्हा एकदा दुसरा लाभार्थी पहा. तर हा जो लाभार्थी आहे याची देखील FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे THR वितरणासाठी 25 दिवस पाकिट संख्या आणि फोटो व्हेरीफाय असल्यामुळे खालील पर्याय विदाऊट व्हेरिफिकेशन या पर्यायावरती जाऊन अशा लाभार्थ्याचं तुम्ही THR वितरण करू शकता. त्यानंतर काही लाभार्थ्याची जर तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला KYC करून घ्यायची आहे आणि KYCचा जो फोटो आहे तो फोटो आल्यानंतरच तुम्ही फेसचं ऑथेंटिकेशन म्हणजे चेहऱ्याचं प्रमाणीकरण करू शकता. तर काही ठिकाणी पहा, मी तुम्हाला माझा एक लाभार्थी दाखवते, त्याच्यामध्ये एक माझ्याकडून चूक झालेली आहे. तर अशा चुका तुम्ही टाळा, अशा चुका तुम्ही करू नका.
तर पहा, इथं जो हा फोटो वेगळा आहे आणि मी कॅप्चर केलेला फोटो वेगळा आहे. तर हा फोटो कधीही व्हेरीफाय होणार नाही आहे. म्हणजे व्हेरीफाय करण्यासाठी मला eKYC ज्या व्यक्तीची केली आहे त्याच व्यक्तीचा फोटो घ्यावा लागणार आहे. आणि अशा प्रकारची चूक तुम्ही करू नका. ज्या आधारची तुम्ही KYC केली आहे त्याच व्यक्तीचा तुम्ही फोटो घ्या. त्या व्यक्तीचा फोटो घेतल्यानंतर तुमचं फेसचं व्हेरिफिकेशन होणार आहे व ही FRSची प्रक्रिया तुमची पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे ज्या लाभार्थ्यासमोर तुम्हाला eKYC पूर्ण करा असे ऑप्शन उपलब्ध होतील त्यांची तुम्ही eKYC पूर्ण करा. त्यानंतर तुम्ही जर सुरुवातीला फेस कॅप्चर केला असेल तर फेस कॅप्चर आणि eKYC पूर्ण झाली असेल, तुम्ही पुन्हा एकदा त्या लाभार्थ्याचा फोटो घेतला असेल तर फोटोचं व्हेरिफिकेशन करा. त्यानंतर तुमची eKYCची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे eKYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे हे तुम्ही कुठे चेक करू शकता. तर चला मी तुम्हाला दाखवते eKYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे ते तुम्ही कुठे पाहू शकता. तर चला, तर आपण काय करायचं आहे, ज्या लाभार्थ्याचं ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे ते मी तुम्हाला लाभार्थ्याची प्रोफाईल ओपन करून दाखवते. तर पहा, ही आहे ज्या लाभार्थ्याची eKYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर पहा, इथं दाखवत आहे ते की eKYC पूर्ण झालेली आहे. इथं दोन ग्रीन मार्क आलेले आहेत. तर याच्या प्रोफाईलमध्ये पहा, तुम्ही इथं लक्ष द्या, इथे कोणताही सूचना किंवा FRSची प्रक्रिया तुमची राहिली आहे किंवा हे एक करा किंवा पुढे जा अशा प्रकारचा पर्याय यांच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. परंतु ज्या लाभार्थ्याची ही प्रक्रिया अर्धवट आहे किंवा पूर्ण झालेली नाही अशी प्रोफाईल मी तुम्हाला दाखवते. तर पहा, ही आहे ज्या बालकाची FRSची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही अशा बालकाची प्रोफाईल. तर पहा, इथं दाखवत आहे eKYC face capture beneficiary incomplete आणि कोणत्या लाभार्थ्याची THR तुम्ही ज्यांना वितरित करता आणि SCM ही डिस्ट्रीब्यूट करताय म्हणजे वितरित करताय अशा लाभार्थ्याची जी प्रक्रिया आहे तुमची ती पूर्ण झालेली नाही आणि पुढे जावा ही प्रक्रिया पूर्ण करा अशा प्रकारचा पर्याय या बालकाच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो आहे. परंतु ज्या बालकांची eKYC FRS म्हणजे FRSची जी 3 टप्प्यामधली पूर्ण प्रक्रिया झाली आहे अशा बालकांच्या समोर तुम्हाला अशा प्रकारचा पर्याय उपलब्ध नाही आहे. म्हणजे ज्या बालकांची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे त्यांच्याच प्रोफाईलमध्ये तुम्हाला हा पर्याय उपलब्ध आहे.
चला तर मी तुम्हाला पूर्वी स्तनदा मातेचं दाखवलं होतं, तर आपण स्तनदा मातेचं देखील पाहू शकता किंवा मी दुसरं तुम्हाला एखादी प्रोफाईल आणखीन ओपन करून दाखवते की ज्यांची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर पहा, हा देखील लाभार्थी आहे माझा ज्याची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर याची FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर पहा, इथं eKYC complete आहे असं इथं दाखवत आहे आणि दोन ग्रीन कलरच्या मार्क आहेत. याच्याही प्रोफाईलमध्ये पहा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा असा पर्याय उपलब्ध नाही की तुमची ही प्रक्रिया अर्धवट आहे किंवा पूर्ण झालेली नाही, पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे तुमची eKYCची प्रक्रिया कि सॉरी FRSची प्रक्रिया पूर्ण झाली आहे का ते देखील तुम्ही त्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन खात्री करू शकता व आता सध्या THR वितरण करत असताना जे राहिलेली प्रक्रिया आहे ती पूर्ण करू शकता. अन्यथा तुम्ही जरी स्किप करून THR वितरण केलं तरी देखील तुम्हाला लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये आता eKYC, FRS आणि फेस ऑथेंटिकेशनचे पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही त्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमधून देखील ही प्रक्रिया पूर्ण करू शकता किंवा THR वितरण करत असताना देखील ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. अन्यथा स्किप करून तुम्ही THRची हजेरी भरू शकता. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.